नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ओमराजे निंबाळकर यांना 12,565 मतांनी आघाडी मिळालेली आहे. शिवसेनेमध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आला आहे. ओमराजे निंबाळकर यांना 12,565 मतांनी आघाडी मिळाली आहे, तर अर्चना पाटील यांना येथे सर्वात मोठा धक्का भेटलेला आहे. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. ओमराजे निंबाळकर यांना 12,565 मतांनी आघाडी मिळालेली आहे. शिवसेनेमध्ये मोठा जल्लोष साजरा करण्यात आला आहे. ओमराजे निंबाळकर यांना 12,565 मतांनी आघाडी मिळाली आहे, तर अर्चना पाटील यांना येथे सर्वात मोठा धक्का भेटलेला आहे.